हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्याचं नाव आहे Gavthi darbar. तर मित्रांनो, एक आपले सबस्क्रायबर आहेत अहिल्यानगरचे, तर त्यांना आपल्या कोंबड्या आपण खुराड्यामध्ये कसे कोंडवतो किंवा कशा कोंडवतो, कशा डालतो त्याबद्दलची थोडीशी इन्फॉर्मेशन पाहिजे होती, किंवा कशा जातात कोंबड्या ते पण त्यांना बघायचं होतं. का तर त्यांच्या कोंबड्या झाडावरती बसतात मित्रांनो संध्याकाळी. तर खरं तर गावरान कोंबड्याचं हेच खासियत आहे की झाडावरती कोंबड्या बसत असतात मित्रांनो, आणि अशा कोंबड्या खरंच क्वालिटीच्या असतात. पण त्यांना त्या कोंबड्या झाडावरती न बसवता खुराड्यामध्ये किंवा डालीच्या खाली वगैरे किंवा पिंजऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर त्यांना पाहिजे होता इन्फॉर्मेशन, तर आपण त्या प्रकारे त्यांच्या मागणीनुसार हा व्हिडिओ तयार करतोय. तर चला आपण आता कोंबड्या आपल्याला पाठवून देऊया.
तर मित्रांनो, दुपार झालेली आहे आणि आपण सकाळी कोंबड्या सोडल्या होत्या आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या मागणीनुसार कोंबड्या कशा कोंडवतो ते त्यांना दाखवायचं होतं. खरं तर ह्यांना सवय आहे मित्रांनो, लहानपणापासूनच हे पक्षी दुपारी आपल्या कोंबडीसोबत म्हणजेच आपल्या आईसोबत मस्तपैकी डालीखाली जाऊन बसत होते. तर ही सवय लागलेली आहे. खरं तर सुरुवातीपासून सवय लावली पाहिजे मित्रांनो. त्यांच्या कोंबड्या ज्या आहेत त्या झाडावरती बसतात आणि खरं तर गावरान कोंबडीचं तेच वैशिष्ट्य आहे, झाडावरती कोंबड्या बसत असतात. तर खरंच चांगलं असतं उलट झाडावर पण बसलेलं, पण संध्याकाळी थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. एखाद्या वेळेस मांजर वर झाडावर जाऊन कोंबड्यांना खाण्याची शक्यता दाट असते मित्रांनो. त्यापेक्षा डालीखाली किंवा खुराड्यामध्ये कोंडवलेलं कधीही चांगलं. तर मित्रांनो, आता हे पक्षी आत आलेले आहेत आणि प्रत्येकाची जागा ठरलेली आहे. दोन डाली आहेत, तर बऱ्यापैकी बारा जे पिल्लं आहेत मोठी, तर ती एका डालीखाली असतात आणि दुसरे जे पाच पिल्लं आहेत ते दुसऱ्या डालीखाली असतात मित्रांनो. आणि जे मोठे कोंबड्या ते सगळे खुराड्यामध्ये असतात. तर बघा, त्यांना मी हाकलतोय आता आणि हे जाऊन मस्तपैकी बसतील. आणि इथे कोंबडा गेलेला आहे आत. हा कोंबडा खूप आगाऊ आहे मित्रांनो, थोडीशी मस्त गेली त्याच्यासोबत. तर हे पिलं आहेत, तर ह्यांना आपण डालीखाली कोंडवणार आहोत मित्रांनो. दररोजच्या प्रमाणे हे डालीखाली बसतात आणि हे याच डालीखाली लहानाचे मोठे झालेले आहेत. बऱ्यापैकी आता हे तीन महिन्याचे झालेले आहेत आणि त्यात हा कोंबडा जास्त अट्रॅक्टिव्ह आहे मित्रांनो पाठीमागचा. आणि हा मोठ्या कोंबड्याचं बघून बाग द्यायला सुरू करत आहे मित्रांनो. आता जस्ट तीन महिन्याचा आहे आणि हा थोडंसं बाग देण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, म्हणजे थोडंसं तर ट्राय करतो मित्रांनो बाग देण्यासाठी. तर ह्यांना आपण कोंडवतोय. आता बाहेर एक कोंबडी आहे जी आपली आवडती, सगळ्यात उंच पायाची आणि उंच मानेची सुद्धा.
चल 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 मध्ये चल.
तर आणि बघा कलर तिचा किती खुललेला आहे मित्रांनो, बऱ्यापैकी मल्टी कलरमध्ये आहे आणि खूप सुंदर दिसत आहे बाहेर.
चल
अशी कोंबडी मी बघितली होती, तिचा आपण पिलासोबत व्हिडिओ केला होता बघा मित्रांनो. तर शॉर्टमध्ये होता तो. तर सेम तशाच कलरची ही इथं झालेली आहे, पण हिला आपल्याला विकायचं नाही, तुम्हाला माहितीच आहे. हिला सांगितलं हिच्याबद्दल काय कसं आहे, तिची क्वालिटी वगैरे काय आहे ते.
चल
तर आता ह्यांना सगळ्या पक्ष्यांना आपल्याला एका ढालीखाली करायचे, का तर बाहेर दुसरे पाच पक्षी आहेत मित्रांनो.
या इकडे इकडे या, चला चला, आव आव आव, ये ये ये,
ते पाच पक्षी आपल्याला ह्या डालीखाली कोंडायचे आहेत, पण हे कसं थोडेसे बिचकलेले आहेत सध्या तरी. तर मग ह्यांना या पा या मोठ्या डालीखाली कोंडूया सगळ्यांनाच.
चल ये ये ये.
बारा पिल्लं असतात मित्रांनो एका मोठ्या डालीखाली. त्यांना काही कोंडवल्यानंतर काही प्रॉब्लेम होत नाही, काही नाही. स वारा एक एकदम व्यवस्थित येतं, व्हेंटिलेशन होतं आणि व्यवस्थित प्रकारे ते पाच बारा जण राहतात मित्रांनो. तर ह्यांना आता मी कोंडवतोय, हे येत नव्हते. तर कोंडवतो त्यांना मी सर. आणि खास हा व्हिडिओ सरांच्या मागणीनुसार केलेला आहे मित्रांनो. यामध्ये जास्त काही इन्फॉर्मेशन नाही आवडत, म्हणजे की बाबा जास्त काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल असंही नाही.
चल चल चल.
फक्त त्यांना बघायचं होतं की मी कसं कोंडवतो आणि माझे पक्षी कसे आत जाऊन बसतात, का का तर त्यांना थोडीफार आयडिया येईल या या दृष्टीनं. पण कसं आहे, कोंबड्यांच्या मानसिकतेवर डिपेंड असतं मित्रांनो. त्यांना आपण लहानपणापासून अशी सवय लागले लावलेली आहे, त्यामुळे ते असेच येऊन बसणारच, लगेच येऊन बसणार, जास्त काय त्रास देणार नाहीत. बघा कसे एकदम व्यवस्थित बसलेले आहेत एकमेकांसोबत. तर भिजून आल्यानंतर पण हे असेच बसतात आणि एकमेकांना चिकटून बसतात मित्रांनो, आणि लगेचच त्यांची बॉडी गरम होऊन जाते. आणि आता इथं कोंबडा येऊन बसलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि कोंबड्या पण आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्या कोंबड्या खोड झालेल्या आहेत. जे की एक कोंबडी आहे जिचे पंख गेलेले आहेत, ती ती तेवढी खोड नाही मित्रांनो, पण ती पण भिवून घाबरून कोंबड्याला आतच येऊन बसते. त्या या कोंबड्याच्या पलीकडे ती बसलेली आहे जिला पंख नाहीत ती. आणि ही पिल्याची कोंबडी आणि दुसरी जी आपली पटडी आहे मित्रांनो, ती पण ही बघा तिचं म तोंड दिसत आहे आणि हो काही पंख निघालेली कोंबडी. तर ही पिल्याची कोंबडी पण खोड झालेली आहे मित्रांनो. बघूया बसवायचं असेल तर आपण बसवू तिला नक्कीच. आणि आता
तर मित्रांनो मोठे कोंबडे आता आत गेलेले आहेत आणि आता छोटे राहिलेले आहेत, म्हणजे हे पाच वेगळे आहेत, तर हे पाच वेगळीकडे डालावे लागतात आपल्याला दुसऱ्या डालीमध्ये. तर आता बघा हे पण कसे जातात. चल चल चल. ह्यांना भात टाकलेला आहे मित्रांनो खाण्यासाठी, भात आणि जे फीड आहे आपलं ते फीड काय होतं, हे लहान आहेत सगळ्यापेक्षा, तर ह्यांना जे मोठे आहेत ना दुसरे पक्षी, तर ते खाऊ देत नाहीत आणि मग हे भिवून खात नाहीत मित्रांनो, बऱ्यापैकी बाहेरच थांबतात. कलर बघा किती सुंदर आहे त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो ह्यांना खायला टाकलेलं आहे. यामध्ये फीड आहे, फिनिशर आणि भात आहे मित्रांनो. शेजारच्या ताईनं भात दिला होता तर तो भात टाकलेला आहे. तर मस्तपैकी भात आणि फिनिशरचं फीड आहे, ते दोन्ही खात आहेत मित्रांनो. आणि कसं असतं, हे जे फीड असतं ते फीड खाल्ल्यामुळं बऱ्यापैकी त्यांचं वजन छान गेन करतं मित्रांनो, वजन खूप चांगलं वाढतं. माझ्याकडं सुरुवातीला मी ज्यावेळेस कोंबड्या पाळल्या होत्या त्यावेळेस पण मी हे हेच फीड देत होतो. तर मित्रांनो कोंबडीचं वजन अक्षरशः दीड ते पावणे दोन किलो झालं होतं आणि शंभर टक्के होतं मित्रांनो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे, मी खोटं नाही सांगत. खरंच बऱ्यापैकी वजनदार कोंबड्या होत्या आणि त्यात जर अंडे देणारे असतील तर मग तर जास्तच वजन भरतं, का तर ज्यावेळेस कोंबडी अंड्यावरती येते त्यावेळेस तिचं वजन खूप वाढलेलं असतं मित्रांनो बऱ्यापैकी. तर त्याचा हा फायदा आहे आणि छान तंदुरुस्त वगैरे असतात मित्रांनो. तर मी ब्रॉयलरचं पोल्ट्रीचं फीड देतो, जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही पण हे फीड देऊ शकता मित्रांनो, पण बऱ्यापैकी त्याचा फायदा खूप चांगला आहे, भाव पण येतो आपल्या पक्ष्यांना.
तर आता खाऊन झालेलं आहे आणि आता मध्ये चाललेत मित्रांनो. हे त्यांना लहानपणापासूनची सवय आहे, त्यामुळे ते लगेचच व्यवस्थित जातात आत आणि आपापल्या डालीखाली जाऊन बसतात मित्रांनो.
मंडळी, मस्तपैकी आता आपले पक्षी बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता हे दुपारी बऱ्यापैकी चार वाजेपर्यंत बसतील, पण बाराच्या दरम्यान कोंडवतो त्यांना आणि चार वाजेपर्यंत हे असेच असतात आणि चार वाजल्यानंतर मग आपण परत त्यांना सोडतो. तुम्ही बघितले बऱ्यापैकी आजी वगैरे सोडत असते मित्रांनो आपली. तर दोन्ही पिल्ले दोन्ही डालीखाली बसलेले आहेत आणि सगळ्यात मोठी जे आहेत कोंबडे, कोंबडा, कोंबड्या त्या सगळे जे असतात त्या या खुराड्यामध्ये असतात. तर हा व्हिडिओ त्यांच्या मागणीवरून तयार केला होता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.